सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. दुपार म्हणजे जवळपास आता 3 वाजलेले आहेत. आणि ह्यो गिनीगोल बघा आमचा कसला हिरवागार, दरवेळेस पाणी द्यायचं हे करायचं. तर <laughs> काय झालं? जर विहिरीत पाणी किती त्यासाठी बघायला आली मी, का तर मोटर चालू करून टाकी भरायची. विहिरीत भरपूर पाणी आले. तर ऊन खूप असल्यामुळं मग आता सध्या झाडांना काही पाणी सोडू शकत नाही मी. आणि सकाळपासून पाहुणे पाहुणे पाहुणे, आत्ताच पाहुणे गेले. हा व्हिडिओ म्हणजे सगळे पाहुणे आलेले ह्यांच्या व्हिडिओमध्ये आहेत. माझं कसं चहा पाणी ह्याच्यातच वेळ जातो, मग मी काही व्हिडिओ काढले नाही. तर हे सगळं त्यांच्या व्हिडिओमध्ये बघायला गावते. आणि आता 3 वाजल्यात म्हणल्यानंतर गुरांना खायला टाकावं लागेल, म्हणून म्हणलं एकदा गुरांना खायला टाकावं. आणि सकाळी चुलीला पोतरा देऊन ठेवलाय, स्वयंपाक केला तेव्हा, आणि सारवायला मला टायमिंगच मिळाला नाही. तर आता म्हणलं गुरांना खायला टाकून एक 10 मिनिटात पटकीने सारवून काढावं घर. घर खूप उकणलंय आणि मला त्या लसणाच्या ह्याने मला एक 8 दिवस झाले काहीच करा नाही. आणि मला उद्या तर कसलाच वेळ नाही. आज पत्तही काल लिहून ठेवल्यात, आजचं काय आल्या आज हे आलेल्या ऑर्डर आलेल्या, तर पत्ते जसंच आहेत, लिहिलं पण नाही. तर पण म्हणलं घर सारवून लिहावं, कारण का पॅकिंग आणि हे करायचंय इतका हे पडले. लसूण सगळा इथं लिंबाच्या झाडाखाली हवेला आणून टाकलेला तसाच आहे अजून, ते पण भरून व्यवस्थित ही करायचं आहे. सगळं गडबड गडबड चालली. आत्यान बापू सकाळी ही करायला गेले होते, तुम्ही बघितलेत. आणि नंतर गेलेत बाजारला, भिगवणला. मंडईला ही म्हणलं रविवार आहे आज, मंडई ही घेऊन या. आणि आत्याला पण भेटायला गेलेत, म्हणजे बापूंच्या बहिणीला भिगवणला. आमची मैना आत्या आहे, तुम्हाला तर माहिती आहे त्यांना. तर असो, जाता जाता म्हणले असते तर गुरांना खाय टाकून घर सारवते आधी. ते ना आणून ठेवलं हो का घर, चुलीला पोतरा दिलाय, कधी स्वयंपाक झाला होता बस. पण काय हो, असू दे आता. मग 3 वाजलेत, पण म्हणलं चला आता घेते सारवून. सगळं इकडं आवरून ठेवलं होतं. व्हायचं घर सारवल्यावर बरं वाटतं. मग ते काय होतं, कढईचं ह्याचं काळं काळं होतं ना, मग करमत नाही.
आज सारवून काढायचं चाललंय.
अरे काय करू, टायमिंग मिळतोय का दादा? किती काम पडलंय तू तर बघतोय ना, सकाळ धरून पाहुणं रावणं.
घरातलं सारवायचं, बाहेरचं नाही का सारवायचं?
बाहेरचं सारवायचं कधी सारवू, वाटा सारवाय किती वेळ लागतो बघू आता 2 दिवसांनी.
घरात इतकी काही गरज नाही, बाहेर वाट्यावर जास्त हे असतं, त्यामुळं घरातले काय सारवायची गरज नाही.
हा पण वाटा इतक्या उन्हाचं कसाला दाद्या सारवायचा त्याला सकाळचं.
म्हणजे हे खाली आहे का, खाली कोबा आहे, पण त्याच्यावर तरी मम्मी सारावते.
असू दे, वाटा सारवायचा आहे, पण ती कसं संध्याकाळनं किंवा सकाळचं सारवावं लागतो. बघू आता 2 दिवसांनी सारवती. चल चाललंय सारवायचं, उरकायचंय पटापटा, ते घरातला लसूण बाहेर घ्यायचा आहे, हे करायचं आहे अजून.
काटायचा.
तर असो.
मी आणि बापू गेलतो लाकडीला. मम्मीने पाईप आणायला सांगितलेलं, पाईप आणल्या आणि मम्मीचं आणल्या आणल्या जोडायचं चालू झालं.
हो, सगळं जोडलंय, मोटर हिरीत टाकली, पार वायर जोडली, सगळं केलंय.
हिथली मोटर विहिरीतलं पाणी संपलं का?
तिथं लय ओली ओली पाणी येतं या, आणि ह्याला कवर बसायचं खेळत. आणि कुठलं ह्या आपलं भरायचं का तिथं विशाला काकाचं भरायचं का आपलं मावशीचं भरायचं, कुणाचं भरतो? आपल्याला झाडाला लागतंय पाणी. ते थोडा कुठं ना झालेलं परवडतंय बाबा. आता ह्या नळ्या खाली जोडायच्या तिकडून, हे खालच्या विहिरीहून जोडून आणल्यात, पण आता आधार पडलाय. आता राहू दे, आता सकाळ सगळं करून ठेवलंय, नुसतं नळ्या जोडायचं की पाणी येतंय. हाय का नाही राहणार?
हम्म.
कटाळा येऊन गेलाय, मुरू झोका अजून धार काढायची आता.
पाय ह्या वायर नाही ना काढली.
नाही बुजावली खाली म्या.
ही
हो, बुजावली तिथं खोऱ्याने माती लावून. आता
मग ते पायपाला वायर करंट आहे, मोटर जोडायची ना.
नाही, वायर स्पेशल मी पुरली, माती टाकली फक्त त्याच्यावर ती.
कारण ती काढू नका, जोडायची, फिरवावं लागते, पॅक होती म्हणून.
काय तुमचं?
काय ना आणलं की नळ्या 1000 10ला 10 कमी 1000 गेले नळाला.
जाऊन दे आता काय करताय.
होय अण्णा, ओके झालं.
हम्म.
खालच्या हिरीला आहे पाणी, पण पैसे घालवल्याशिवाय पाणी नाही बरं का हो.
पण झाड 2 दिवस झाड पण
हा आपलं स्पष्ट बोलणं.
काय
होय अण्णा.
हम्म.
हा ह्यांना वाटतं फुकट व्हावा, आहे तर पाडलेलं आहे हो, त्याचं सुद्धा जीवाव येते 1000 घालवायचं.
आता काय सांगू,
हा मी कसं 3-3 लाख घालवून हिरी पाडल्या दोन. आता उन्हाळ्याचं आहे, बापूचं पटलं तर कमी द्या अर्धी का जांभळ्या लागला दे. हा असू दे, हा झोप.
झोपणार आहे मी आता जाऊन. वारं सुटलंय, गार असते.
कुठे गेला आता एवढा मोठा लगेच आणि तसला ओळखू तरी येतोय त्या गवतात ना आता खालून पण मी त्याला लांब बघते आल्याला पार.
साप आलता.
हा.
नाही, ती काय करायचं?
ती काय करताय पण भ्या मलाच भ्या, मी इकडून तिकडून हिंडते त्यामुळे भ्या.
ती आहेच. ती फेरीच आहे मसुबाची, ती मसुबाचाच साप आहे.
ती येतं दिसतं पण त्यांना कोणालाच नाही दिसला. ते ते बघितला कुठं कुठं पण नाही दिसला. असू द्या, स्वयंपाक चाललाय. मंडई आणली लई मोठी. तुम्हाला म्हणलं ना आत्याला बाजारला लावलंय म्या मंडई आणायसाठी. आमच्या आत्या हो का मंडई किती घेऊन आल्या, मोठी पिशवी भरून. एकदा आत्याला म्हणलं 500ची पिशवी मंडई आणा, मग लय वैताग आलाय नुसता. रोज आमटी खाऊन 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 कटाळा आला होय.
हम्म.
वैताग म्हणजे काय?
आणि आधीच तुम्ही कमेंट करता की तुम्ही रोज भाकरीच कालवण करता, वेगळं तर काहीच करीत नाही पोरांना. आणि परत नुसती आमटीनं मटकीनं ही केल्यावर तर म्हणताना आता तर काय खरंच नाही ह्यांचं. <laughs> आता तर काय म्हणते ह्यांनी नुसता रतीबच लावलाय डाळीची आमटी.
काय करायचं आता, इलाज नाही.
मला तर आज भूकच नाही काहीच.
का रे बाबा,
मगाशी चपाती ती खाल्लेली मी.
थोडस खायचं. काय तुम्हाला सकाळी हे केलेला तुम्हाला नाही आवडलं.
असं तसं काय कोणती भाजी ती आज? पालक आहे का काय आहे?
पालक मोकळी करणार डाळ फीळ टाकून छान
अरे पालकाची भाजी थोडी तरी खावावी दाद्या. आणि डोळ्यासाठी पालकाची भाजी आज चांगली असते. डोळं दुखायला लागलं हे केलं तर डोळ्यात ड्रॉप ही सोडण्यापेक्षा ती भाजी खाल्लेली बरी की. डोळ्यांसाठी भारी असतं ते, ए जीवनसत्व असतं त्यात.
त्याच्यामुळे ते तीन पेंढे आणल्या.
चष्मा लागलेला बरा होतो का त्याने?
म्हणजे तू मोबाईल बघशील, गेम खेळू खेळू असं तोंडापुढे धरू धरू पार तुझा ही व्हायचा आणि तू परत म्हणायचा मम्मी मला चष्मा लागला, आणि परत म्हणायचा भाजी खाल्ल्यावर चष्मा ही होणार का?
आणि त्याचा लवकर डोळा जायचा.
म्हणजे तू वा गुरु
त्याला त्याच्या स्वतःची काळजी नाही.
मोबाईल बघायचा कमी कर की तू मग.
त्याला चार डोळा बसवीन की आता. आईने घेतली होती विकायला
मामाच्या कुठं आलती?
बाजारला.
आलते होय? नाही छुत ना
नव्हतं आलती की
आलते होय.
तिच्याकडूनच आणलं सगळं. म्हणलं ती मोजून आणि 300 रुपये बळच घेतलं बाया द्यायना म्हणलं घेते पैसे.
मग काय तर काय धार काढायची बाया, थंब पार घाम घाम झालाय माझा. 5 मिनिटं हा
वांगी 40ची वेगळी, 2 किलो वांगी 40ची आणली दुसरीकडून.
तेच बघती मी 2 किलो जाऊन दे, 8 दिवस बिन करायची.
भेंडी 1 किलो, गवार 1 किलो, मिरची अर्धा किलो, बटाटे 2 किलो, भाजी कोथमीर, परत ना काकडी, टमाटी.
काय जायचंय दूध धार काढायला. थांब, तिची चालली गडबड वराटी, तिला दूध पाहिजे. काय दूध पाहिजे वय? थांब की धार बीर काढू दे की. रात्री तर काढलीच नव्हती.
मांजर पण असलंय की कोणाच्या जवळ येत नाही, फक्त मम्मीच्या जवळ जातं. आणि आमच्या जवळ कधी येतं आम्ही जेव्हा जेवाय बसन तवा.
अहो बेंडकोळ घरात कुठं बापू?
असून देते कालवण करते मस्त होय.
हो करते की.
आता तो कधीच आली ती.
वांग वांग
अहो,
बापूंची झाली झोपायची तयार कोपरीन ती घालून.
भाजलं.
बाप
माझं तर भगवानच तुम्हाला
नाही नाही
आता कसं बघू ना, सगळ्या काय बारक्या मारता. अहो लाज बी वाटत नाही. कसं बोलावं कसं काय, दुसऱ्यांनी ख्याक्या हसायचं आणि ह्यांनी सगळ्या मारीत हसायचं.
कुणाला काय म्हणलं? काहीतरी म्हणलं असत्या तिथं.
विचार की त्यांना.
तुम्ही या चहा म्हणता हा कसला टायमिंग 8चा कामच झालंय आताची
आणलाय वय
हाय हाय मानला या.
म्हणून तर स्वयंपाक करायचा हे तर उशीर होतो या, म्हणून एकदा चहा प्यायचा आणि मग स्वयंपाक करत करीत मग चांगलं हे करायचं, छानपैकी भाजी करायची, बाजरीच्या भाकरी करायच्या आणि खायच्या.
हो या.
आणि सगळ्यांना
ही मोकळी भाजी, मोकळी भाजी करायची ह्याची.
पालकाची भाजी मोकळी करायची, हो गरगटी नाही.
बिगवानावून आणली लसणाचं सांगू का?
आणि त्यांनी कना कना दिलं पैसे, म्हणलं धर. आणि नको
नाही नाही, अहो दिलं पाहिजे की माळवं लागतंय ना आपल्याला.
नको म्हणते तरी त्यांनी लईच पैसे दिले मला.
काय अहो, काय मान इतका तरी.
नाही असू दे, माया येते मला बी. मला म्हणते ती मग मी खाया नाही होई लागत तुम्हाला, त्याच्यामुळे दिलं बरं का.
हा, आणि वरनं मला म्हणलं पेट्रोलला देऊ नको.
असू दे. हा, आलो फुकाट. परत आल्यावर अनेक नळ्या आणल्या पाच जाऊन.
तरी मी तरी 100 दिलं मी, म्हणलं असू दे पेट्रोल. कसं इमानदारीने धंदा केला सगळे.